नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. नुकतंच महागाई भत्त्याचा दर हा 50% अधिक झाल्यावर सरकार आठव्या वेतन आयोगासंदर्भात गांभीर्याने विचार करेल असा नियम सांगतो. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी ही तर अतिशय आनंदाची बातमी आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाचा महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. जुलैच्या आधी महागाई भत्ता दर 54 टक्क्यांवर पोहोचणार. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता म्हणजेच DA मिळतोय. महागाई भत्त्याचा दर हा 50% अधिक झाल्यावर सरकार आठव्या वेतन आयोगासंदर्भात गांभीर्याने विचार करेल असा नियम सांगतो. पण आत्तापर्यंत या संदर्भात कोणतीही घोषणा झालेली नाही. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA सध्या 50% आहे. यामध्ये 1 जुलैपासून 4% वाढ होईल. महागाई तर दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. एखाद्या महिन्यात काही पॉईंट्सचे अंतर येते, पण जानेवारी 2024पासून 30 जून 2024चा चार्ट पाहिला तर त्या आधारे DA किमान 4% वाढेल असा विश्वास स्टाफ साईडच्या राष्ट्रीय परिषदेचे सदस्य सी सी श्रीकुमार यांनी व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी आठव्या वेतन आयोगाच्या समितीसंदर्भात महत्त्वाचे विधान केले आहे. भारत पेन्शनर समाज म्हणजेच BPSने आठव्या वेतन आयोगाची समितीची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर सातव्या वेतन आयोगाच्या आधारे पगार आणि भत्त्यांमध्ये संशोधनाला अनुमोदन दिले गेले. दरम्यान केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाच्या समितीवर कोणता विचार केलेला नाही आहे. सरकारकडे असा कोणताही प्रस्ताव देखील विचाराधीन नाही असे अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले आहे. 68व्या AGM दरम्यान आठव्या वेतन आयोगासाठी समिती स्थापन करावी असा एक प्रस्ताव संमत करण्यात आला. आठव्या वेतन आयोगाच्या समितीसंदर्भात कर्मचाऱ्यांकडून केंद्र सरकारला सूचना पाठवण्यात येत आहेत असे BPSचे महासचिव SC Maheshwari यांनी सांगितले होते. Indian Railway Technical Supervisor Association म्हणजेच IRTSSने केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे आठव्या वेतन आयोग समितीची स्थापना करण्याची मागणी केली. यावेळी त्यांना माजी वेतन आयोगाने केलेल्या शिफारसीचा दाखला देण्यात आला. दरम्यान लोकसभा निवडणुकीचे निकाल आल्यानंतर केंद्र सरकारसमोर आठव्या वेतन आयोगाच्या समितीची मागणी केली जाईल असे स्टाफ साईडच्या राष्ट्रीय परिषदेचे सदस्य सी श्रीकुमार असे म्हणाले. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.